होऊ घातलेल्या निवडणुकीच्या निमित्तानं भारतीय जनता पार्टीतर्फे जे जे इच्छुक उमेदवार आहेत, नगरसेवक या पदासाठी असतील किंवा नगराध्यक्ष या पदासाठी असतील, या सर्व इच्छुक उमेदवारांचा मुलाखती आज इथं घेतल्या जाणार आहे. या मुलाखतीसाठी उपस्थित असलेले आपल्या निवडणूक प्रभारी नंदू महाजन, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपाध्यक्ष अशोक भाऊ कांडेलकर, जिल्हाध्यक्ष चंदू अण्णा बाविस्कर, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष गुरुभाऊ पाटील व उपस्थित असलेले सर्व मान्यवर. जवळजवळ वरणगाव नगर परिषदेमध्ये भाऊ एकवीस नगरसेवक आहेत, एकवीस जागा आहेत. हे एकवीस जागांसाठी जवळजवळ एकशे सत्तावीस अर्ज इथं प्राप्त झालेले आहेत आणि नगराध्यक्ष पदासाठी एकूण चार अर्ज इथं प्राप्त झालेले आहेत. तरी वरणगावची परिस्थिती बघता वरणगावमध्ये सर्वात जास्त मागणी ही भारतीय जनता पक्षातर्फेच उमेदवारासाठी मागणी लोकांनी केलेली आहे आणि आपल्या पक्षाला पसंती दिलेली आहे. तरी पुढील प्रक्रिया आपल्याला आलेले आपले जे पंचमंडळ आहे हे आपल्याला सांगतील अशी मी विनंती करतो.
नगरपालिका परिषदेच्या या निवडणुकीच्या संदर्भातील बैठकीत आपल्यात उपस्थित आपल्या जळगाव पूर्वचे अध्यक्ष आदरणीय चंद्रकांतजी बाविस्कर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय अशोक भाऊ कांडेलकर, आदरणीय प्रशांत भाऊ, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय गुरुभाऊ, उपस्थित व्यासपीठ, उपस्थित सर्व इच्छुक उमेदवार, पदाधिकारी, कार्यकर्ता, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या वरणगाव नगर परिषदेची निवडणूक होऊ घातलेली आहे. तर उद्यापासूनच आपण फॉर्म भरायला या ठिकाणी सुरुवात करणार आहे. आणि प्रशांत भाऊंनी सांगितलं की खूप आनंदाची गोष्ट या ठिकाणी आहे की सर्वात जास्त इच्छुक उमेदवार हे भारतीय जनता पक्षातर्फे आहे. म्हणून आपल्या सर्वांना कल्पना आहे की दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत खालपर्यंत या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे. आदरणीय नरेंद्र मोदी साहेब या ठिकाणी देशाचं नेतृत्व करतात आहे. इथे राज्यात आपण जर बघितलं तर आपलेच मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी या ठिकाणी नेतृत्व करतात आहे. सुदैवानं आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या जळगाव जिल्ह्यात आदरणीय गिरीशभाऊ महाजन या ठिकाणी मंत्री म्हणून नेतृत्व करतात आहे, केंद्रीय मंत्री म्हणून रक्षाताई आहे आणि तुमच्या मतदारसंघातही मंत्री म्हणून या ठिकाणी संजय भाऊ काम करतात आहे. म्हणजे आपल्या सर्वांना यावरून कल्पना येते की आपल्या गावाचा, आपल्या शहराचा जर विकास करायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाशिवाय करणं उपाय नाही. परंतु आपल्या सर्वांना कल्पना आहे की निवडणुकीची एक प्रक्रिया असते. निवडणुकीमध्ये आता तिथे प्रशांत भाऊंनी सांगितलं की एकशे शहात्तर एकशे सत्तावीस लोकांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे आणि आपल्याला उमेदवारी द्यायची आहे वीस चाळीस एकवीस आणि बेचाळीस लोकांना, एक एकवीसच लोकांना.
सत्तावीस एकवीस नाही एकवीस
तर त्या ठिकाणी खूप या ठिकाणी चुरस होणार आहे. परंतु भारतीय जनता पक्षाचा जर खरं कार्यकर्ता असला तर या ठिकाणी निवडणुकीत तर एकाच उमेदवाराला ते उमेदवारी देता येणार आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि जे बाकीचे इच्छुक उमेदवार असतील त्यांनी त्या एका उमेदवाराच्या मागे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आपल्याला सर्वात चांगलं जर उदाहरण बघायचं असेल तर चंदूभाऊ बाविस्कर या ठिकाणी बसले आहे, जामनेरचे ते रहिवासी आहे आणि आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष आहे. जामनेर नगरपालिकेची जर आपण परिस्थिती बघितली तर सर्वच्या सर्व उमेदवार त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे निवडून येतात. आठचे आठ मुस्लिम उमेदवार सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या कमळ चिन्हावर निवडून येतात. याचं कारण त्यांनी मी त्यांना एक वेळ विचारलं की असं काय तुम्ही त्या ठिकाणी नियोजन करता, तर त्यांनी असं कारण त्यांनी मला सांगितलं की आमच्याकडे अशी परिस्थिती आहे की मागणारे दहा असतात, निवडणुकीच्या आधी उमेदवारी मागणारे दहा असतात, परंतु जेव्हा निवडणूक लागते आणि एका उमेदवाराला उमेदवारी मिळते तर बाकीचे नऊ उमेदवार त्याच्या पुढे जाऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा प्रचार करतात, कमळाचा प्रचार करतात. त्यामुळे आम्ही हे शतप्रतिशत भाजप त्या ठिकाणी निवडून येतो. आता आपल्याकडे तशीच परिस्थिती आहे, एकेका वार्डातून तीन तीन चार चार पाच पाच उमेदवार या ठिकाणी आहेत आणि कुठल्याही एकाच उमेदवाराला त्या ठिकाणी उमेदवारी मिळणार आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती राहणार आहे की त्या एका उमेदवाराच्या पाठीमागे या ठिकाणी आपण राहिलं पाहिजे, कारण आपल्याला कल्पना आहे, आपण परिस्थिती बघतोय की इतर पक्षांचा काही ठिकाणा या ठिकाणी राहिलेला नाही आहे. युतीचं सरकार या ठिकाणी आहे, युतीचंच काम चांगल्या प्रकारे चालू आहे. त्यातल्या त्यात भारतीय जनता पक्षाची खूप मोठी ताकद त्या ठिकाणी महाराष्ट्रात आणि आपल्या जळगाव जिल्ह्यातही आहे. इतर ठिकाणी जाऊन तुम्हाला काही फायदा तर होणार नाही, परंतु तुमचं नुकसान तुम्ही करून घ्याल. कारण आपण बघतो की एकदा माणसावरचा विश्वास गेला की तो विश्वास संपादन करायला खूप वेळ त्या ठिकाणी लागतो. त्यामुळे आपण सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की आपण भारतीय जनता पक्ष जो उमेदवार देईल त्याच्या पाठीमागे आपण उभं राहिलं पाहिजे. या कमिटीच्या माध्यमातून आम्ही तुमचा या ठिकाणी मुलाखती घेणार आहोत. पण मुलाखती घेणार आहोत म्हणजे आम्हीच काही उमेदवार फायनल करणार आहोत असं नाही, कारण पक्षाचाही सर्वे त्याच्या लेव्हलला सुरू आहे. पक्षी सर्वे करतो आहे प्रत्येक मतदारसंघात, प्रत्येक वार्डात कोण कॅपेबल आहे, कोणाची उमेदवारी तिथे योग्य आहे, काही नावं पक्षानेही काढलेली आहे. आम्ही या ठिकाणी सर्व माहिती घेतो आहोत. आम्ही सर्व उमेदवारांची माहिती घेऊन उद्या परवाच्या दिवशी संजय भाऊंना ही सर्व माहिती प्रदेशावर न्यायची आहे आणि तिथूनच सर्व उमेदवाऱ्या फायनल होणार आहेत. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आपला परिचय व्यवस्थित द्यावा. इथे काही चंदूभाऊंनी सांगितलं म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळेल किंवा अशोक भाऊंनी सांगितलं किंवा त्याच्यामुळे तुम्हाला उमेदवारी मिळेल, तुमच्या कामावरच तुम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळणार आहे. इथे कोणाचाही काही वशिला बिशिलाचा काही विषय नाही, कारण तुम्हाला भारतीय जनता पक्षाची प्रोसेस पहिल्यापासून माहीत आहे. अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाचं वर्षानुवर्षापासून काम करतात आहे, त्यामुळे सर्व गोष्टी पडताळूनच या ठिकाणी उमेदवारी मिळणार आहे. फक्त माझी विनंती एकच असणार आहे की सर्वांनी एक दिलानं भारतीय जनता पक्षाचं काम करावं अशी विनंती आपण या ठिकाणी करतो.
आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय संजीव भाऊ यांच्या नेतृत्वात अनेक कामं, रक्षाताईंच्या सहकार्य असेल, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने अनेक कामं आपल्या वरणगावकरांनी पाहिलेले आहेत, विकास पाहिलेला आहे. त्यामुळे आपल्याला लोकांकडे जाताना मोठ्या ताकदीने जाता येणार आहे आणि म्हणून सगळ्यांनी एक दिलानं काम करायचं आहे हीच विनंती करतो.